त्यांना त्यांनी सांगितलेलं आहे आणि त्या त्या विभागाचा हा विषय आणि जो सुद्धा मानधनाचा विषय जो केला आहे तो ऑलरेडी फायनान्स आणि मुख्यमंत्री साहेबांकडे गेलेला आहे. आता तिकडून त्याच्यात त्याच्यात काही सूचना अशा झाल्या आहेत की बाई ज्यांचं दिव्यांग पर्सेंटेज असेल त्या पर्सेंटेजमध्ये करावा अशा काही सूचना आलेल्या आहेत.
परिणयनी हात वर देते की
त्याच्यामुळे नक्कीच त्याच्यामध्ये पूर्णपणे लक्ष आणि जर अधिकारी कोणी करत नसेल तर नक्कीच त्यांच्यावर आम्ही कारवाई करू.
नाही नाही
प्रशासनातले अधिकारी जर चालढकल करणार असतील ना, तुम्ही वेग उत्तर नका मंत्री महोदय देऊ. सरकार जरी आपलं असले तुमची काळजी घेतो आपण, सरकारची घेतोय, मंत्री निर्णय घेता, मुख्यमंत्री घेतायत, आणि जर त्या ठिकाणी ते सचिव जे बैठकीला उपस्थित असतील ते कॅज्युअल घेत असतील तर तुम्ही कारवाई केली पाहिजे.
ती चर्चा करून नक्कीच कार्य करू. येस.
बरं, परिणय फुके मी देणार आहे, सर्वांना देणार आहे. अहो त्यांनी हात ताबडतोब वर केला होता. मी आज मी आता इथे बसून पण लक्ष हो पण मी पण लिहून घेतलीत नावं क्रमाने देणार आहे, पण तर सगळ्यांना बोलू द्या ना, असं काय.
मागील मागील अनेक वर्षापासून दिव्यांग divyang बंधूंचं जे संजय गांधी निराधार योजनेच्या माध्यमातून त्यांचं दिव्यांगत्वाचं सर्टिफिकेट किती टक्क्याचं असलं तरी सगळ्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो एक मानधन म्हणून. पण माझं या माध्यमातून एक मागणी आहे की जसं पाच टक्के, दहा टक्के, वीस टक्के, वीस टक्के नंतर त्यांना पंधराशे रुपये महिना दिला जातो, चाळीस टक्के, तर तसं प्रत्येक याच्यात जर एक वर्गवारी आपण करणार काय, कारण जे सहा हजार रुपयाची जी मागणी आहे ती निश्चितच ऐंशी टक्केपेक्षा वर जे divyang बांधव आहे त्यांना सहा हजार रुपये निश्चितच दिली पाहिजे. वीस टक्क्याच्या वर जे divyang आहे त्यांना पंधराशे रुपये, चाळीस टक्क्याच्या वर आहे त्यांना तीन हजार रुपये, साठ टक्क्याच्या वर आहे त्यांना साडेचार हजार रुपये आणि ऐंशी टक्क्याच्या वर आहे त्यांना सहा हजार रुपये हे आपण मानधन देणार काय, कारण या संदर्भात त्यांनी मागणीसुद्धा केलेली आहे. आणि दुसरा माझा प्रश्न असा आहे की divyang कल्याण खात्यात स्वतंत्र आकृतीबंध असावा असे अपेक्षित असून सुद्धा अद्यापही आकृतीबंध तयार करण्यात आलेले नाही, याचे काय कारण आहे? शासनाच्या शंभर दिवसाच्या कृती आराखड्यात कर्मा कर्म प्रश्न विचारत आहे, कर्मचाऱ्यांसाठी आश्वासित प्रगती योजनेची पदोन्नती आणि कार्यालयीन व्यवस्थापन सुधारणा जे अधिकारी कर्मचारी नियुक्त झालेत त्या सर्व रिक्त जागा तत्काळ भरणार काय?
थोडक्यात घ्या.
आणि राज्यातील divyang युवकांसाठी रोजगारांसाठी युथ फॉर जॉब संस्थेसोबत सामंजस्य करार केलेला आहे, या कराराची तत्काळ अंमलबजावणी आपण करणार काय?
बस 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 बसा जरा. हे पहा एक मिनिट, आपण सगळे अनुभवी सदस्य असलो ना तरी जणू काही स्वतःची लक्षवेधी या थाटामध्ये चार चार पाच पाच मिनिटं प्रश्न विचारतात ते बरोबर नाही आहे. मी अहो पण तुमची लक्षवेधी जरी असली ना तरी आता एकदा विचारून झालंय, त्यांनी उत्तर देऊन झाले, त्याच्या पुढचं तुम्ही विचारलं पाहिजे. दुसरं असं की तसं आपल्या नियमानुसार गेलो तर तीनच लोकांना बोलायची परवानगी आहे, तरी सात सात आठ आठ लोक हात वर करतात, तुमचा तो अधिकार आहे, पण त्याच्यानंतर तीन किंवा चार लोकांना मी बोलायला देणार एकूण मिळून, हे लक्षात घ्या. तुम्ही वाईट वाटून घेऊ नका, पुढचंही कामकाज आहे. ठीक आहे, बोला.
सभापती महोदय, सन्मान्य सदस्य परिणय फुके यांनी विचारल्याप्रमाणे आज मला सांगायला हे होतं की आमच्याकडे जवळजवळ छप्पन पदं आज मंजूर आहेत आणि त्यापैकी आम्ही तेहतीस पदं भरलेली आहेत.
आता कळलं. पहिलं दरेकरांचं नाव आहे. सगळ्यांचं नेते.
आणि आउटसोर्सिंगमध्ये पण आम्हाला अकरा पदं मंजूर केली होती, त्याच्यातली सात पदं म्हणजे ओव्हरऑल चाळीस पदं आम्ही.